अंगावर पडल्याच्या नंतर महादेव मनातल्या मनात म्हणायला लागले की वा, मला कोणीतरी दिव्य अभिषेक त्या ठिकाणी घालतंय, कोणी वैडूर्य अभिषेक घालतंय, कोणी पुखराज अभिषेक घालतंय, कोणी माणिक्य अभिषेक त्या ठिकाणी घालतंय की काय. इतका आनंद महादेवाला व्हायला लागलेला आहे महाराज. आणि कुठला अंबू? ते गंडुषा अंबू, तोंडातील उष्ट पाणी. इथे त्या पाण्याला महत्त्व नाही महाराज, त्याच्या ठिकाणच्या भावातला महत्त्व आहे. महादेव प्रसन्न त्या ठिकाणी होत आहेत. मग आता काय करायचं म्हटले, महादेवाला नैवेद्य दिला पाहिजे ना. मग नैवेद्य सौंदर्य लहरीमध्ये शंकराचार्य त्याचंही वर्णन करतायत. त्याने मांस घ्यावं, ते स्वादिष्ट आहे की नाही, किंचित भक्षित, थोडंसं भक्षण करावं. मांस शेष कवलम, किंचित भक्षित मांस शेष कवलम, थोडंसं खाऊन बघावं ते स्वादिष्ट झालेले आहे की नाही. आणि मग उष्ट केलेलं मांस त्या महादेवावर, ते मध त्या महादेवावर. पण महादेव ते सुद्धा त्या ठिकाणी प्रेमाने स्वीकारतायत. आता इथे त्याने नैवेद्याला काय आणलेलं आहे त्यापेक्षा ते किती प्रेमाने दिलेलं आहे. प्रेम में ताकद है दुनिया को झुकाने की, प्रेम में ताकद है दुनिया को झुकाने की, वरना क्या जरूरत थी प्रभु राम को शबरी के जूठे बेर खाने की, शबरी के जूठे बेर खाने की. प्रेमात ताकद आहे महाराज, दुनियाला झुकवायची, देवाला झुकवायची प्रेमाने. शंकराचार्य म्हणतायत की ते कवल खाल्ल्याच्या नंतर कोणीतरी नवीन आहार मला आणून दिला म्हणून अतिशय आनंदित होत आहेत भगवान शंकर. आणि आनंदित झाल्याच्या नंतर म्हटले याला पुढे ते भक्तश्रेष्ठांच्या यादीमध्ये देत आहेत. भक्ती किम न करोती, भक्ती काय नाही करू शकत. हो, वनचरो भक्तो वंत सहाय्यते, वनातील एखाद्या शिकारीला सुद्धा ज्याला पूजेचा कुठला प्रकार माहिती नाही तरी भक्तांच्या यादीमध्ये भगवान शंकर त्याला ठेवतायत. म्हटले सौंदर्य लहरीतला हा श्लोक संपला, पण पुढे बघा, देवाला फुलं वाहिली पाहिजेत. मग फुलं हे सगळं आणत असताना फुलं ठेवायला त्याच्याकडे काही साहित्य नाही आहे. रस्त्याने धनुष्यबाण खांद्याला लावलेला आहे, कुठेतरी बेलाचं पान दिसलं की ते तोडायचं, केसामध्ये खोवायचं. कुठेतरी फुलं दिसले की ते घ्यायची, केसामध्ये खोवायची. आणि सगळं झाल्याच्या नंतर नैवेद्य वगैरे दिल्याच्या नंतर म्हणजे फु क्रमसुद्धा उलटा सुलटा करून टाकतोय. आणि मग फुलं व्हायची तर डोक्यातून तो असा काढत बसायचा नाही, पुरं डोकंच झटकायचं असं तिथे, आहे की नाही? टार्जन ते डोक्यातले फुलं आणि पानच पडत नाही आहेत, त्याच्या डोक्याची केससुद्धा त्या ठिकाणी पडत होती, तरी महादेव प्रेमाने ते स्वीकारत होता. महाराज देवभावाचा त्या ठिकाणी भुकेला आहे. मग त्याचा हे रोजच माझ्या देवावर कोणी आक्रमण करू नये, हिंस प्राणी या ठिकाणी येऊ नये म्हणून तासन तास भजन करत मंदिरामध्ये बसतोय. झोपायचं असेल तर मंदिरात आडवा त्या ठिकाणी झोपतोय, कोणी यायला नको. माझा देव, माझा देव, माझा देव, हाच भाव आहे. मग सज्जनांनो, जितकी तुमची भक्ती त्या ठिकाणी उच्च स्तरावर जाते ना, देवाला सुद्धा तुमची ओढ लागलेली असते आणि देवाला वाटलं की थोडीशी याची परीक्षा पाहिली पाहिजे. फुकट नाही बरं का, एक लोटा जल और सब समस्याओं का हल इतकं सोपं नाही आहे ते. देव परीक्षा पाहतो, आमचे काहीच पाहिलेले नाही, आम्ही खूप भाग्यवान आहोत. केवढी केवढी परीक्षा पाहतो, मी बरेच दृष्टांतांनी तुम्हाला पटवून देणार आहे. देवाशी गप्पा मारायच्या, आपणच उत्तर द्यायचं. देवाला नृत्य आवडतं म्हटले स्वतःच नाचून दाखवायचं, देव त्याच्यावर प्रसन्न आहेत. पण परीक्षा पाहायची म्हणून भगवंताने काय केलं की तो नैवेद्य वगैरे आणायला गेलेला आहे, तेवढ्यामध्ये महादेवाच्या लिंगाला कोणीतरी असे डोळे काढलेले होते, दोन डोळे. त्या दोन डोळ्यांपैकी महादेवाने काय केलं, एक नाटक, माझा एक डोळा फुटलाय आणि त्या डोळ्यातून रक्त यायला लागलं, त्या पिंडाच्या डोळ्यातून रक्त यायला लागलं. हा कंडप्पा आला आणि त्याने ते येणारं रक्त पाहिलं, अरे अरे माझ्या महादेवाचा डोळा फुटला, माझ्या महादेवाचा, आता कसं होईल, देव आणि माझ्या देवाचा डोळा फुटला, काहीतरी करायला पाहिजे, काय करू. आणि त्याच्या लक्षात आलं, मी आंधळा झालो तरी चालेल पण माझा देव आंधळा व्हायला नको. आता देव कुठे आंधळा होतो का हो? काय करायचं म्हटले, स्वतःचा डोळा काढायचा आणि तो महादेवाला बसवायचा. सज्जनांनो, त्याने कुठलाही विचार केला नाही, आपल्या तुनोटमधील बाण काढला आणि त्या बाणाच्या आणीने आपला एक डोळा बरोबर बाहेर काढला आणि महादेवाच्या ज्या डोळ्यातून रक्त येत होतं त्या ठिकाणी तो डोळा नेऊन असा चिपकवला. महादेवही नटधारी, त्यांनी बरोबर तो डोळा ॲक्सेप्ट केला आणि माझे महादेव बरे झाले म्हणून तो नाचायला लागला. एक डोळ्यावर हात ठेवून स्वतःच्या डोळ्यातलं रक्त येतंय, त्याच्या ते रक्त दाबलं आणि नाचायला लागला की माझे महादेव चांगले झालेत. महादेवाला खूप हर्ष वाटला, पण म्हटले अजून थोडी परीक्षा बघायला पाहिजे, अजून थोडी परीक्षा बघायला पाहिजे. याने जो डोळा चिपकवला होता तो छान आहे, पण तो दुसरा डोळा होता ना, त्याच्यातून पुन्हा रक्त यायला लागलं.
आणि याला पुन्हा चिंता पडली की अरे अरे मला व्यवस्थित दिसत नाही, मी नाचत होतो होतो एवढ्यामध्ये कुठल्या हिंस प्राण्याने पंजा मारला की काय, माझ्या महादेवाचा दुसरा डोळा फुटला, आता काय करायचं? पण मला कळलेलं आहे म्हटले की आपला डोळा काढायचा आणि महादेवाला बसवायचा, महादेवाला दिसायला लागेल. आपण आंधळे झालो तरी चालेल, पण जगाचा नाथ माझा महादेव हा आंधळा असून कसा जमेल? त्या कंडाप्पाने ठरवलं की दुसराही डोळा काढायचा आणि तो महादेवाला बसवायचा. बघा त्याच्या ठिकाणचा भाव. डोळा काढण्यासाठी तो तीर आपल्या डोळ्याजवळ नेतोय आणि अरे म्हटले मी हा जर डोळा काढला, पहिलाच एक डोळा माझा काढलेला आहे, डोळा काढल्यानंतर मला दिसेल कसं की महादेवाचा डोळा मला कुठे बसवायचा आहे, मला कळलं पाहिजे ना सज्जनांनो. म्हणून त्यासाठी त्याने काय केलं, ज्या पायात मार्गावरती तर पादुका, ज्या बूट आहेत, जोड्या आहेत, तोच एक पाय उचलला आणि महादेवाच्या ओ ज्या डोळ्यातून रक्त येत होतं त्या डोळ्यावर तो पाय दाबला. आपल्याला कल्पना तरी सहन होते काही? दाबला त्या पायाने, म्हणजे मी असं दाबून ठेवतो आणि मग मला कळेल की इथे फुटलेला डोळा आहे. आणि सज्जनांनो परत तीर आपल्या डोळ्यात घातला आणि दुसराही डोळा बाहेर काढला आणि पाय बाजूला केला आणि त्या ठिकाणी तो दुसरा डोळा असा चिपकवला. तो चिटकवल्याच्या नंतर तो देवाने ॲक्सेप्ट केला आणि महादेव त्या पिंडीतून प्रकट झाले. नमः पार्वते पते हर हर महादेव. सर्वदूर ओंकारचा गुंजराव त्या ठिकाणी व्हायला लागला. महादेवाने त्याला हृदयाशी लावलं आणि दिव्य दृष्टी देखील त्या ठिकाणी दिली आणि दिव्य असे आपल्या शिवलोकाला त्याला नेलं. आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, स्कंदपुराणकर सांगतात की सांगा इथे पूजेचा कुठला उपचार त्याने वापरला? अभिषेकाला गंगेचं पाणी नाही, गंडूशावम तोंडातील पाणी, नैवेद्य कुठल्या खास हॉटेलचा चुल्यावर बनवलेला नाही, किंचित भक्षित शेषमाश कबलम उष्ट केलेलं, अगोदरच डुकराचं मांस आणि त्यातलं किंचित भक्षित थोडंसं खाऊन पाहिलेलं, कुठला नैवेद्याचा हा प्रकार आहे महाराज? या सगळ्या गोष्टींच्याकडे पाहिल्याच्या नंतर याचा अर्थ असा काढू नका की देव इतका भोळा आहे, त्याला काही केलं तर चालतं. नाही नाही, ते काही केलं तरी चालतं, पण त्यासाठी तो कंडाप्पा पाहिजे, तसा भाव पाहिजे. इतकं जंगली पण आपल्या ठिकाणी नाही आहे बरं का. म्हणून आपल्याला जेवढं येतं तेवढं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. नाही येत दोन हात तिसरं मस्तक, बस देवा मला एवढं जमतं आणि मी ते तुम्हाला समर्पित करीत आहे. मी नेहमी सांगतो बघा, देवाला भाव हा अपेक्षित आहे आणि परमार्थामध्ये भावालाही ही किंमत आहे. भलेही प्रपंचामध्ये भावाला किंमत नसेल, थोडीशी कृतीला त्या ठिकाणी किंमत असेल. मागच्या वेळेला मी उदाहरण दिलं होतं ना, मास्तरांनी मुलांना सांगितलं की मुलांना उद्या येताना चित्रकलेच्या वहीवर धावणारी रेल्वे काढून आणा. तर तिथे काय पाहिजे? एका मुलाने डोंगर काढला, त्याला बोगदा तयार केला, दोन असे रूढ आखून दिले, खाली लिहिलं गुरुजी रेल्वे धावतेच आहे पण सध्या बोगद्यात गेलेली आहे. चालणार आहे का? नाही चालणार महाराज. ही कृती आहे, धावणारी रेल्वेच त्या ठिकाणी पाहिजे, ती बोगद्यात गेलेली हा भाव चालणार नाही. पण परमार्थामध्ये या याच्या उलट महादेवाच्या मंदिरामध्ये जा आणि त्या महादेवाला म्हणा, महादेवा अरे तुला बेलाचं पान अतिशय आवडतं बाबा, कारण जेव्हा जेव्हा मी शिक शिवकथा ऐकायला जाते तेव्हा तेव्हा त्या शिवकथेमध्ये सुजित महाराज त्या बेलाच्या पानाच्या आवडीबद्दल बरंच त्या ठिकाणी बोलतात. आता पण बोलतील, तुला किती आवडतं? म्हणे फार आवडतं.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
ओ शंकराला माझ्या, ओ महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
हो गळ्यात शोभे रुद्राक्षांच्या माळा,
गळ्यात शोभे रुद्राक्षांच्या माळा,
पायात खडावा छान, पायात खडावा छान छान छान, हा आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान.
हो आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान.
हरी बोल. आपकी ताली बजनी चाहिए, ताली बजाने में बड़ी कंजूसी करते हो आप.
हो जटेतून वाहे झुळ झुळ गंगा,
हो जटेतून वाहे झुड झुड गंगा,
हरिओम.
डोक्यावर चांदोबा छान, डोक्यावर चांदोबा छान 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 आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान.
हो पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान.
हरी बोल, हरी बोल. तुला बेलाचं पान खूप आवडतं रे बाबा, पण काय करू, मी बेलाच्या उंच झाडावर चढू शकत नाही किंवा माझा हात तिथपर्यंत पोहोचत नाही, म्हणून मी बेलाचं पान नाही महादेवा, तुझ्या मंदिरामध्ये येताना, बघा मी परमार्थातलं सांगतोय, तुझ्या मंदिरामध्ये येताना माझ्या दाराच्या समोर निर्गुंडीचं झाड होतं, माझ्या दाराच्या समोर लिंबाचं झाड होतं, म्हणून मी लिंबाची आणि काही निर्गुंडीची पानं आणलेली आहेत महादेवा. या निर्गुंडीच्या आणि लिंबाच्याच पानांना तू बेलाचं पान म्हणून स्वीकार. तर माझा महादेव इतका भोळा आहे की तुमचा भाव त्या ठिकाणी पाहतो आणि लिंबाचे पानं सुद्धा बेलाचे पानं म्हणून स्वीकारतो. इथे कृती नाही, तुमचा भाव त्या ठिकाणी महत्वाचा आहे. म्हणून तस्मात भाव ही कारण.
तो भाव आमच्या ठिकाणी कधीतरी निर्माण झाला पाहिजे. म्हणून स्कंद पुराणातील कंडप्पाची मी कथा तुम्हाला सांगितली. मग चला, त्याच्या पूजेमध्ये आमचं मन रमावं त्यासाठी आपण अग्निलिंग कसं प्रागट झालं ते पाहिलंच. आता आपल्याला पार्थिवलिंग बघायचं आहे. मग सज्जनांनो, त्या पार्थिवलिंगाबद्दल शिवमहापुराणाने त्याची निर्मिती कशी झाली तर त्यासाठी पुढे एक हटकेश्वर महादेवाची कथा सांगितलेली आहे. या विश्वात लिंगपूजनाची प्रथा कधीपासून पडली म्हटले तर एकदाचा प्रसंग आहे. कथा पुढची आहे पण ती मी अगोदरच आणून घेतोय, कारण की ते लिंग प्रगट झाल्याशिवाय पुढे पूजा हा प्रकार आपल्याला पाहता येणार नाही. काय झालं म्हटले की भगवान शिवाने निर्माण केलेली ही पृथ्वी आहे. बंद करून परत चालू करून दिला.